मोहरम मिरवणूक मार्गाची पाहणी, पोलीस अधीक्षकांचा दौरा. अहिल्यानगर, 24 जून 2025 रोजी येत्या मोहरम सणाच्या पार्श्वभूमीवर ahmednagarचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी आज अहिल्यानगर परिसरातील मोहरम मिरवणूक मार्गाची पाहणी केली. त्यांनी कोटला येथील छोटे बारा इमाम सवारी मार्ग तसेच हवेली येथील बडे बारा इमाम ठिकाणी भेट देऊन सुरक्षेच्या दृष्टीने आढावा घेतला. दौऱ्यादरम्यान पोलीस अधीक्षकांनी मिरवणुकीचा इतिहास आणि परंपरा ट्रस्टधारकांकडून जाणून घेतली. या पाहणीवेळी मोठ्या पोलीस बंदोबस्तासह अनेक मुस्लिम बांधवही यावेळी उपस्थित होते. मिरवणुकीच्या नियोजनात कोणताही अडथळा येऊ नये यासाठी पोलीस प्रशासन सतर्क आहे. शांतता, सलोखा आणि सुरक्षेच्या दृष्टीने हा दौरा महत्त्वाचा ठरत असून यावेळी डीवायएसपी अमोल भारती, कोतवाली पोलीस निरीक्षक प्रताप दराडे, तोफखाना पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांच्यासह संपूर्ण पोलीस कर्मचारी वर्ग उपस्थित होता. पोलीस प्रशासनाच्या या तयारीमुळे नागरिकांमध्ये विश्वासाचे वातावरण निर्माण झाले असून मोहरम सण शांततेत आणि उत्साहात पार पडेल असा विश्वास व्यक्त केला जात आहे. प्रतिनिधी ऐनुल शेख, ATV news, Nagar.